नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. शहराध्यक्षपदी विजयकुमार उघडे यांची निवड, पत्रकार संरक्षण समिती.
Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. सोलापूर शहरात 70 फूट रोड येथील विश्व परिवर्तन फाउंडेशन संचलित विश्व परिवर्तन पत्रकार संरक्षण समितीच्या बैठकीतून नूतन कार्यकारिणीचे घोषणा करण्यात आली. दिनांक 8/9/2024 रोजी शहरातील पत्रकार म्हणून साप्ताहिक, दैनिक वृत्तपत्र, डिजिटल, यूट्यूब क्षेत्रात काम करणारे पत्रकारांची नूतन कार्यकारिणीची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार क्षेत्रात बरेच दिवसापासून काम पाहणाऱ्या पत्रकारांना विविध पदावर निवड करण्यात आली. विश्व परिवर्तन संचलित पत्रकार संरक्षण समितीच्या राष्ट्रीय अध्यक्ष आशफाक शेख तर राष्ट्रीय सचिव सुबोध वाघमोडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय सदस्यपदी बुरहान काजी, प्रदेशाध्यक्षपदी युनुस अत्तार, हल्लाबोल भारत न्यूजचे संपादक, प्रदेश उपाध्यक्षपदी राजू साखरे, प्रदेश जनरल सेक्रेटरी पदी अब्दुल रहिमान पठाण, सा दिव्य न्यूज मराठीचे संपादक, पत्रकार संरक्षण समितीचे कायदेशीर सल्लागारपदी जयप्रकाश भंडारे, जिल्हाध्यक्षपदी शिबीर मिनियार, शहराध्यक्षपदी विजयकुमार उघडे, शहर खजिनदारपदी फिरोज शेख, उत्तर तालुकाध्यक्षपदी राजकुमार तगारे, अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी गणेश भालेराव, दक्षिण तालुकाध्यक्षपदी गुरव गिरमल्ला यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जमजम वृत्तपत्राचे संपादक व ज्येष्ठ पत्रकार जाकीर हुंडेकरी हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचे व समितीच्या प्रमुख पदी निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यां यांचे फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी सर्व क्षेत्रातील दैनिक, साप्ताहिक, डिजिटल मीडियाचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नियुक्ती करतील. जिल्ह्यातले राहिलेले पद आहेत त्याची बी नियुक्ती करायला जाणार आहे. शहराध्यक्ष पदी म्हणून हे विजयकुमार उघडे माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच आमचे शहर कार्यकारिणीमध्ये आमचे फिरोजभाई शेख यांची खजिनदारपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या हिशोबाने तालुक्याचे अक्कलकोट तालुक्यापदी भालेराव यांची नियुक्ती केलेली आहे. त्यानंतर गिरम निर्मल गिरम यांची दक्षिण सोलापूर अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्याच्यामध्ये आणखी राहिलेले आमचे पदाधिकारी ह्या हिशोबाने कार्यकारिणीची निवड झालेली आहे. तर इथं महत्त्वाचा विषय म्हणजे पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत केंद्रीय आमचे अशफाक सर आहेत, यांच्या नेतृत्वाखाली व आमचे राजकीय पक्षाचे नेते <clears throat> Tuguji Waghmode व आमचे ॲडव्होकेट या विश्व फाउंडेशनच्या विविध संघटनेचे सल्लागार म्हणून आमचे भंडारी साहेबांची नियुक्ती केलेली आहे. प्रथम या सर्व निवड झालेली आहे, मी मनापासून अभिनंदन करतो संघटनेच्या वतीने. आणि विशेष सांगण्याचा उद्देश म्हणजे पत्रकार संघटना का स्थापना केली, कशासाठी केली, कारण शहरामध्ये सोलापूर शहरात जिल्ह्यात अनेक संघटना आहेत, अनेक संघटना आहेत. त्या संघटनेमध्ये काम करणारे काही लोक जे करण्याची पद्धत चुकीची आहे. जे काही संघटना काम करतात त्यांचा उद्देश फक्त असा आहे, त्यांचा उद्देश असा आहे फक्त सभासद नोंदणी, सभासद नोंदणीचा कार्यक्रम करतात आणि त्या संघटनेचं कार्य मात्र शून्य असतं. तर ह्या हिशोबाने सोलापुरामध्ये हे परिवर्तन संघटना ही नवीन स्थापना केलेली आहे. ह्या संघटनेचं वैशिष्ट्य असं असेल प्राथमिक, ह्या संघटनेमध्ये अवैध धंदेवाल्याला कोणालाही या पत्रकारची ID देणार नाही. मी शहर अध्यक्ष या नात्याने सांगतो. दुसरे विशेष म्हणजे अनेक संघटना त्याच्यामध्ये दारूवाला आहे, गांजावाला आहे, मटक्यावाला आहे, अवैध व्यवसायवाले आहेत. ह्याच्यामुळे काय जे खरे आता आमचे कुंडीकर साहेब सांगितले, पत्रकार खरा पत्रकार जो आहे प्रामाणिक काम करणार, ह्याची गालबोट लावून बदनामी व्हावं लागली. आज मी 20 वर्ष मी पत्रकारचं काम करतोय, पण 20 वर्षात कुठला मटकेवाला दारूवाला यांची आम्ही दारू कधी हुडकले नाहीत. आमच्या लेखणीत आम्ही मोठमोठ्या अधिकाऱ्याला, आमदार, खासदार, मंत्री असो त्यांच्याकडे आम्ही जाहिरात आमच्या हक्काने घेतो आम्ही, पण कोणापेक्षा जे 100-200साठी कोणाच्या मागे लागत नाही आम्ही. तर ही संघटना एवढ्यासाठी आहे. विश्व फाउंडेशन ही संघटना आमच्या ह्या संघटनेमध्ये विविध 15 ते 20 संघटना संस्था आहेत. 15 ते 20 संस्थेच्या माध्यमातून आम्ही कार्य करत आहोत. त्याच्यामध्ये विश्वमध्ये भर म्हणून विश्व परिवर्तन संघटनेच्या नादानं हे पत्रकार संरक्षण समिती ही मी स्थापना केलेली आहे. तर ह्या माध्यमातून आम्ही चांगलं काम करेन, चांगलं काम करेन. काम केल्याचा विषय आहे सर्व जनतेपर्यंत आम्ही पोचू. आणि पत्रकार जिथे जिथे काय अन्याय होतो त्या अन्यायासाठी मी पुढे येणार आहे. माझी संघटना पत्रकार संरक्षण हे आम्ही सतत पत्रकारांच्या बाजूचे आम्ही विषय उचलून धरण्याचे काम करणार आहे. कुठलाही पत्रकार राहू दे, तो छोटा राहू दे, काय काय संघटनेमध्ये कसं दुजाभाव केला जातो, तोंड बघून पत्रकाराला न्याय देतात, पण ह्या संघटनेमध्ये तसं होणार नाही. पत्रकार संरक्षण समिती हे काम असं करेल, छोटा राहू दे, दैनिक राहू दे, पाक्षिक राहू दे, मासिक राहू दे, युट्यूब राहू दे, पोर्टल राहू दे, कुठल्याही पत्रकारावर अन्याय झाला तर तिथं आम्ही धावून जाणार. प्रत्येक प्रशासन अधिकाऱ्याला आम्ही जाब विचारणार. तर त्याच्यापेक्षा आमच्या ही संघटना काही गप्प बसणार नाही. तर बाकी संघटना काय करते, कोण आहे याच्या दैनिकच आहे त्याच्याकडे जाऊ, साप्ताहिक आहे दुजाभाव करा, युट्यूबवर आहे दुजाभाव करा आणि फक्त सभासद फी घ्या आणि धंदा मांडून बसलेले असे संघटना आहेत. तर ह्याच्यामध्ये असे धंदा मांडलेल्या पत्रकार संघटनेमधून आम्ही त्यांना धडा शिकवणार आहे आणि प्रामाणिकपणे काम करू. आम्ही जिथं जिथं पत्रकारावरती अन्याय होईल ते अन्यायासाठी आम्ही सतत लढत राहणार. मग जिल्हाधिकारी असो, पोलीस आयुक्त असो, गृह खाते इथपर्यंत आम्ही न्याय मागायला आम्ही प्रयत्न करणार. आणि पत्रकार संघटना दिवसादिवस वाढवायचा प्रयत्न करीन. एवढं बोलून माझे चार शब्द बोलून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.
करत असताना एक आनंदाची गोष्ट म्हणजे सर्व किंवा या ठिकाणी कुठल्याही जात, धर्म, पंथ न मानता एका बॅनरखाली, सुरक्षा समितीच्या नावाखाली आपण सर्व एकत्र आलात, ही खूप मोठी या ठिकाणी गोष्ट आहे. आणि आत्ता या ठिकाणी हुंडेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की पत्रकारांची सुरक्षा समिती होणं ही खूप काळाची गरज आहे. आज पत्रकार कशा पद्धतीने धोक्यात येईल, पत्रकार कशा पद्धतीने हल्ला होईल किंवा हा शारीरिक हल्ला असेल असं नाही, परंतु वेगवेगळ्या माध्यमातून पत्रकाराला अडचणीत आणायचं आणि त्याची पत्रकारिता संपवायची आणि आपलं स्वतःचं असलेलं या ठिकाणी जे काळं पांढरं धंदे आहेत ते धंदे या ठिकाणी चालू करण्याचं काम, मग ते राजकीय पुढारी असतो, अवैध धंदेवाले असो किंवा दुसरे कोणते असेल, अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून या ठिकाणी पत्रकारांना घेरण्याचं काम की जेणेकरून पत्रकारांना आपले काळे कर्तृत्व बाहेर काढू नये आणि काढले तरी ते लांबपर्यंत जाऊ नये, यासाठी आजची एक यंत्रणा वेगवेगळी सज्ज झालेली आहे आणि ती नेमकंही संपूर्ण पत्रकारांच्या विरोधात आहे. आणि ह्या संपूर्ण ह्या अशा कृत्याला विरोध करण्यासाठी आज ही काही पत्रकार समिती नेमली ती अतिशय उपयुक्त अशी पत्रकार समिती आहे. मला एक पत्रकार म्हणजे आमच्या अजबाबाईला एक सुचवायचं आहे की आपल्या सोलापुरात अजून एक पत्रकार समिती आहे, पत्रकार सुरक्षा समिती. त्याच्याऐवजी मी आता म्हणजे एक सांगितलं की परिवर्तन विश्व फाउंडेशन संचलित पत्रकार संघ, पत्रकार व पत्रकारिता म्हणजे पत्रकार संरक्षण संघ असं काही समिती नाव द्या, कारण ते संघात त्या संघाचं आपल्याला जरा वेगवेगळं कुठंतरी पाहिजे. कारण तुम्ही काम केलं की ते त्याचं फळ त्याला जायला नको आणि त्यांनी काय वाईट केलं की तुमच्यावर यायला नको.
नाही, बरोबर.
त्यामुळं आपल्या थोडं नावामध्ये कुठंतरी बदल केला पाहिजे, ही माझी पहिली सूचना आहे. दुसरी गोष्ट असं आहे की या ठिकाणी आत्ताच आमच्या हुंडेकर साहेबांनी ह्या पत्रकारितेच्या माध्यमातून असेल किंवा त्यांना जे अनुभव आला असेल त्या अनुभवाच्या माध्यमातून खूप त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, खूप मोठं मार्गदर्शन आणि मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. खरोखरच मी सुद्धा 1992 पासून म्हणजे या क्षेत्रामध्ये मी सर्टिफिकेट कोर्स ऑफ जर्नलिझमचा म्हणजे कोर्स सुद्धा केलेला आहे आणि माझे स्वतःचे म्हणजे 3 साप्ताहिक होते. एक स्वतःचं साप्ताहिक म्हणजे साप्ताहिक हे सत्य आहे होतं, त्याच्यानंतर विवेक लढा आणि गेल्या एक 6 महिन्यापूर्वी म्हणजे एक वर्षभराखाली रिपब्लिकन नावाचं एक साप्ताहिक होतं, परंतु केवळ आणि केवळ एक आर्थिक, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे आर्थिक म्हणतात ज्याला ती परिस्थिती म्हणतात, त्या परिस्थितीमुळे मी माझं साप्ताहिक कुठलंही साप्ताहिक रजिस्ट्रेशन की ज्याला आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे RNI number मी घेऊ शकलो नाही, ती आर्थिक परिस्थिती. जर खरोखरच या ठिकाणी तुम्हाला चालवायचं असते ती जो मनापासून चालवतो तो इमानदारीने चालवतो, त्याला या अशा पद्धतीच्या अडचणी येतात. ज्याला या ठिकाणी कोणाकडून पैसे घेऊन चालवायचे तो 2 मिनिटात या ठिकाणी देऊ शकतो, परंतु पत्रकार खरं पत्रकारिता चालवायचं असेल त्याला खूप अडचणी येतात, त्याला खूप कष्ट घ्यावं लागतं आणि ते कष्ट आणि ते सगळं अडचणीवर मात करून या ठिकाणी पत्रकारिता चालवायची आहे. पत्रकारिता चालवत असताना पत्रकारासाठी संरक्षण करण्यासाठी तुमच्या या ठिकाणी खूप मोठी जबाबदारी आली आहे. ही जबाबदारी पेलण्याचं काम ही एकट्या दोकट्याचं नाही, ही संपूर्ण संघटनेची जबाबदारी आहे, संपूर्ण संघाची जबाबदारी असं मी या ठिकाणी मानतो. आणि तुम्ही या संघटनेमध्ये आलात, पुन्हा एकदा सर्वांचा मी आभार मानतो. असंच या पद्धतीने कुठली अडचण आणि कुठल्याही प्रश्नासाठी या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन आपले निर्णय घेतले पाहिजेत. काय अडचणी आहेत त्या अडचणी सर्वांना समजावून सांगितले पाहिजे. पत्रकाराला आलेल्या अडचणीचं जर या ठिकाणी सर्वांमध्ये सर्वांच्या बैठकीवर चर्चा झाली तर निश्चितपणे त्याला या ठिकाणी चर्चामध्ये मार्ग सुचतात, त्याच्यावर उपाययोजना करता येतील आणि ते करण्याचं काम या ठिकाणी समितीचं आहे. समितीसाठी आम्ही सुद्धा आमच्या पक्षाच्या वतीने काय या ठिकाणी मदत लागली निश्चितपणे तुमच्या पाठीमागे उभं राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. माझे दोन शब्द थांबवून जय भीम.